धावडा येथे जिओ नेटवर्कला लागले ग्रहण, सतत बंद अवस्थेत. जिओ ग्राहकधारकांची होत आहे फसवणूक, ग्राहक झाले त्रस्त. जिओ कंपनी कर्मचाऱ्यांच्या व अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे जिओ नेटवर्क सतत खेळत आहे लपंडाव. त्यामुळे जिओ कंपनीवरून ग्राहकांचा विश्वास उडत आहे, म्हणजेच हरवताना दिसून येत आहे आणि ग्राहक आता सिम पोर्ट करून इतर दुसऱ्या कंपनींना पसंती देत आहे. जिओ कंपनीला सोडचिठ्ठी देत जिओपासून मुक्त होत आहे. जिओ कंपनी नेटवर्कच्या लपंडावामुळे ग्राहक त्रस्त, जिओ कंपनी व अधिकारी कर्मचारी मस्त. भोकरदन तालुक्यातील धावडा येथे जिओ नेटवर्कला अनेक दिवसांपासून ग्रहण लागले आहे. जिओ नेटवर्क सतत लपंडाव खेळत आहे, मात्र या जिओ कंपनीचे कर्मचारी अधिकारी हे झोपा काढतात का असा प्रश्न निर्माण होत आहे. या जिओ कंपनीचे कर्मचारी अधिकारी हे वारंवार सतत बेजबाबदारपणाने वागत आहेत. गावाचे केंद्रबिंदू म्हणजेच केंद्र आहे धावडा येथे दोन कॉलेज संस्था, जिल्हा परिषद शाळा आहे, अठरा गावांचे आरोग्यवर्धिनी केंद्र आहे, सेतू सुविधा आहे, सी एस सी सेंटर आहे, दोन तीन बँक आहेत, कृषी केंद्र, M S C I T आहे, M S E B power home substation आहे. या ठिकाणी असे अनेक महत्त्वाचे ऑनलाईन कामे चालतात. तसेच सध्या अकरावीचे ऑनलाईन ॲडमिशन प्रवेश सुरू आहे. मात्र जिओ नेटवर्क सतत बंद असल्यामुळे अनेक महत्त्वाची कामे सुविधा ठप्प आहेत. तसेच या परिसरातील अनेक समस्या अडचणींसंदर्भात किंवा महत्त्वाच्या घडामोडी संदर्भात पत्रकारांना सुद्धा बातम्या लावण्यात नेटवर्क नसल्यामुळे मोठी अडचण निर्माण होत असून यामुळे जनतेचे, विद्यार्थ्यांचे, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. तसेच या जिओ कंपनीवर शासन प्रशासन यांनी लक्ष केंद्रित करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जिओ नेटवर्क ग्राहकधारक यांची आहे. जिओ ग्राहक यांच्याकडून जिओ कंपनी एक महिन्याचे आश्वासन देऊन रिचार्ज देतात, परंतु जिओ नेटवर्क सतत बंद करून ठेवतात. त्यामुळे एक महिन्याची सुविधा फक्त नावालाच आहे. जिओ टॉवर नेटवर्क सतत बंद अवस्थेत असल्यामुळे जिओ ग्राहकांची मोठी फसवणूक, अडवणूक, पिडवणूक केली जात आहे. कंपनीकडून देण्यात आलेल्या सुविधा आश्वासन हे फसवेगिरीचे ठरत आहे. त्यामुळे शासन प्रशासन या गंभीर विषयाकडे लक्ष देऊन त्यांचा बंदोबस्त करण्यात यावा. तसेच जिओ टॉवर नेटवर्क सतत गायब असतं. जिओ कंपनीच्या नेटवर्क सर्वच ग्राहक कंटाळलेले आहेत. शासन प्रशासन यांनी या गंभीर समस्येची दखल घेऊन लवकरात लवकर उपाययोजना करून या जिओ टॉवर नेटवर्कचा मनमानी कारभार थांबविण्यात यावा अशी मागणी सर्वत्र होत आहे. सोनूच्या गाण्यासारखा प्रकार सध्या धावडा परिसरात होत आहे. सोनू माझ्यावर भरोसा नाही काय असा प्रकार सुरू आहे. एक परता सोनूवरती भरोसा केला जाऊ शकतो, परंतु जिओ नेटवर्कवर ग्राहकांचा भरोसा राहिलेला नाही, कारण जिओ नेटवर्क कधी गायब होणार याचा अंदाज व विश्वास राहिलेला नाही. Ab Tak News Maharashtraसाठी मुस्तफा पठाण, जालना.